एम एन श्रीनिवासन यांनी दोन कॉन्सेप्ट मांडलेले आहेत, संस्कृतायझेशन, वेस्टर्नायझेशन. आता हे दोन्ही जे आहे ते लॉ ऑफ इमिटेशन नुसार कार्य करतात. लॉ ऑफ इमिटेशनचा पहिला रूल काय सांगतो? स्टेटस ज्यांचं लो असतं ते हायर स्टेटस असणाऱ्या लोकांना फॉलो करतात. कसं? जसं गरीब माणूस हा श्रीमंतांना फॉलो करेल, तसंच जेव्हा जाती व्यवस्थेमध्ये, हरारकीमध्ये जे कनिष्ठ समजणारे लोक असतात स्वतःला, ते वरिष्ठांना फॉलो करतात, तेव्हा त्याला म्हटलं जातं संस्कृतायझेशन. त्याचप्रमाणे जेव्हा ब्रिटिश आले भारतामध्ये तेव्हा त्यांचा एक वेगळा वर्ग बनला आणि भारतीय लोक त्यांना काय करावं लागले तर अनुकरण करायला लागले आणि त्याला आपण वेस्टर्नायझेशन असं म्हणायला लागलो. म्हणजे दोन्ही अनुकरण आहेत. याच्यात एक मजेशीर बाब काय माहित आहे का, की वेस्टर्नायझेशनच्या इन्फ्लुएन्समध्ये ज्या उच्च जाती होत्या त्यांनी मद्यपान सुरू केलं आणि मांसाहार सुरू केला. व्हेअर जे लो कास्ट आहेत त्यांनी काय केलं, संस्कृतायझेशनच्या इन्फ्लुएन्समध्ये मांसाहार सोडला आणि मद्यपान सोडलं. लक्षात आलं तुमचं ऍक्च्युली याच्यातला डिफरन्स आणि सिमिलॅरिटी?